आज आपण पाहणार आहोत की बऱ्याच जणांचा गळा उतरतो, त्यांना मोठा गळा पाहिजे असेल पण त्यांचा गळा उतरतो, तर, तर का उतरतो ते आज आपण पाहणार आहोत. आणि एक सगळ्यात महत्त्वाची ट्रिक म्हणजे तुम्हाला इतकी म्हणजे गळा पण मोठा असेल आणि त्यांना पाहिजे तेवढा गळा पण मोठा असेल अशी ही ट्रिक वापरणार आहोत की गळा जरी मोठा केला तरी पण तुमचं ब्लाऊज उतरणार नाही, अशी आपण ट्रिक वापरलेली आहे. खूप छान अशी ट्रिक आहे. तर आणि दुसरी एक ट्रिक म्हणजे तुमची कटोरी कमी जास्त होती, ही जी कटोरी कमी जास्त होती किंवा काच बटन पट्ट क-, कमी जास्त का होती, तर ते पण आज आपण पाहणार आहोत. आणि हे जो फ्रंट आहे हा हा पण कधी कधी खूप कमी जास्त होतो, गळा कमी जास्त होतो, तर तो का होतो ते पण आज आपण पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा म्हणजे तुम्हाला कळेल. हे सिम्पल ब्लाऊजची टिचिंग आहे, हे मी तुम्हाला दाखवणार आहे. जेवढेच जेवढीच कटिंगचं महत्त्व आहे तेवढंच स्टिचिंगचं महत्त्व आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ स्किप कर न करता तुम्ही पूर्ण व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला कळेल की ब्लाऊज स्टिच करताना काय काय काळजी घ्यावी लागती. तर आपण आता सुरुवात करणार आहोत. मी सगळे हे पार्ट अस्तर जोडून ठेवलेले आहेत, तर ते आपण टिच करणार आहोत एकदम व्यवस्थित असे तुम्हाला परफेक्ट जिथं तिथं मी व्यवस्थित सांगणार आहे आपण काय कुठं काळजी घ्यायची. आता सर्वप्रथम आता आपण पाहणार आहोत फ्रंट. आता मी ह्याचा गळा कट करून ठेवलेला आहे, पाहू शकता तुम्ही. हा गळा आपण दहा इंच ठेवलेला आहे. किती इंच? दहा इंच. आणि त्यांना गळा मोठा पण पाहिजे आणि गळा उतरायला पण नाही पाहिजे. तर आपण काय स्ट्रिक वापरलेली आहे, स्ट्रिक नंबर एक. तर हा गळा आहे, हा गोल न करता गोल न करता असा पानाचा शेप दिला किंवा व्ही आकार दिला तरी चालेल, दिसायला पण खूप छान दिसतो आणि त्यांना गळा पाहिजे तेवढा मोठा पण होतो. तर ही सर्वप्रथम स्ट्रिक नंबर एक आहे, तर आपण ही फॉलो करायची. आता स्ट्रिक नंबर दोन, तुमची कटोरी कमी जास्त होती, एक छोटी होती एक मोठी होती, त्याचे कारण आपण पाहणार आहोत. तर का होती, तर हे सर्वप्रथम आपण ही कटोरी एकावर एक ठेवून पाहायची, ही अशी एकावर एक ठेवून पाहायची आणि जो एक्स्ट्राचा कपडा असेल ते आपण असं कट करून टाकायचे. तुम्ही दोन्ही कटोरी एकदम परफेक्ट अशा करायच्या आहेत की कोणतीच कटोरी कमी जास्त दिसणार नाही. बरेच जण एक छोटी होती एक मोठी होती, तर त्याचे कारण हेच असतात की तुम्ही ज्यावेळेस आपण टीच करायच्या अगोदर ह्या गोष्टी आपण लक्षात ठेवाव्या लागतात की आपल्याला हे आपण सर्वप्रथम हे जोडून पाहायचं आहे आणि मगच ब्लाऊज स्टिच करायचं आहे. आता ही झाली. आता स्ट्रिक नंबर तीन, तर हे पण तुमचा गळा कमी जास्त एक छोटा एक मोठा होतो, तर तो का होतो ते पण पाहणार आहेत आज या व्हिडिओमध्ये. तर हा बा हे पहा, आता हे आपण हे आहे फ्रंट, दोन्ही साईडचा फ्रंट एकावर एक ठेवलेला आहे, पाहू शकता तुम्ही. हा वाढलेला आहे, हा कमी झालेला आहे, हां हा आहे वाढलेला, हा आहे कमी झालेला. तर आपण काय करणार आहोत, हा बरोबर करून घेणार आहोत, हा याच्यासारखाच हा करून घेणार आहोत. म्हणजे आपले जे कमी जास्त होतं ते का होतं तर याच्यामुळंच होतं. आणि हे आपण सर्व व्यवस्थित असं जिथं जिथं कपडा आपला बाहेर आला, आपल्याला वाटतंय हा बरोबर नाही, ते आपण कट करून टाकायचंय. अशा ह्या स्ट्रिक आहेत, छोट्या छोट्या स्ट्रिक आहेत, त्या स्ट्रिक देऊन आपण खूप छान असं तुमचं ब्लाऊज आपण आपण आपलं स्वतःचं ब्लाऊज असेल, गिराईकचं ब्लाऊज असेल, असं टीच करू शकतो. आता ट्रिक नंबर चार, तर आपण पाहणार आहोत. आता बऱ्याच बऱ्याच वेळेस काय होतं, आता आपली बाही आपल्याला पाहिजे आहे पाच इंच, आपल्याला बाही पाच इंच पाहिजे आहे. तर आपण इथं किती ठेवलेली आहे, ठेवलेली आहे आपण सहा इंच. आपल्याला एक इंच आपण टिचिंगमध्ये ठेवलेली आहे, तर हे किती सहा इंच ठेवलेली आहे. तर आपण थोडंसं इथं व्यवस्थित असे आकार देऊन घ्यायचा आहे. म्हणजे तुम्हाला पाच इंच पाहिजे बाही, तर आपण हे इथं हां पाच इंच पाहिजे. तर आपण काय करणार आहे, इथं टीप अशी हे खून करून घ्यायची आहे. पाच इंच बाही पाहिजे तर इथं आपल्याला खून करून घ्यायची आणि हे साडेपाचवर आपल्याला खून करायची. कितीवर, साडेपाच. हे झालं. इथं आपल्याला परफेक्ट पाहिजे. हे आपली मार्जिंग आहे मधली. आता आपल्याला नेहमी आपण वरच्या भागापेक्षा आपला खालचा भाग आपण तीन इंचानी कमी पाहिजे, म्हणजे परफेक्ट जो पाठी पा पाठीमागून चोळ येतो तो पण येत नाही. तर आपण पाहणार आहोत आता हे बरोबर आहे की नाही. तर हे आपल्याला तयार किती पाहिजे, तीन इंच आपल्याला तयार पाहिजे. तर आपला दंडघेर किती आहे, साडेसहा आहे दंडघेर, आणि आपल्याला अर्धा इंच मार्जिन म्हणजेच आपलं करेक्ट आपलं तीन इंच तयार होणार आहे. हे पण तुम्ही चेक करायचं, जर तुमचं जास्त होत असेल तर तो कट करून टाकायचा. तर अशी ही स्ट्रिक आहे.